डायबिटिक रिव्हर्सलच्या प्रवासामध्ये बरेचसारखे पेशंट्स जेव्हा ट्रीटमेंट घेत असतात त्यावेळेला जेव्हा त्यांच्या शुगर लेवल सगळं करून पण कंट्रोलमध्ये येत नाहीत किंवा काहीच न करता पण शुगर लेवल वाढतात, त्यावेळी त्यांच्या मनात एक प्रश्न येतो आणि ते बऱ्याच वेळा विचारतात, डॉक्टर मला टाईप टू डायबिटीसच्या व्यतिरिक्त type one, type two, type three, type five, type ten असं कुठला वेगळ्या पद्धतीचा डायबिटीस तर झाला नाही ना? मी असं माझ्या वाचनात आलं होतं, असं माझ्या बघण्यात आलं होतं. तर मला एक वाटलं की बाबा लोकांना थोडंसं एक क्लॅरिफिकेशन देणं गरजेचं आहे की नक्की डायबिटीसचे कुठले कुठले प्रकार असतात, त्यातले कुठले प्रकार हे रिव्हर्सिबल आहेत आणि कुठले प्रकार हे पूर्णपणे रिव्हर्स होऊ शकत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडासा या गोष्टीचा उहापोह करणार आहे की नक्की कुठले कुठले टाईप चे डायबिटीस आपल्याला आपल्याला अनुभवात येतात आणि त्याच्यावर कशा पद्धतीनं मॅनेजमेंट केली जाते, नवीन कुठले प्रकार ह्याच्यामध्ये सापडलेले आहेत का. आणि तुम्हाला सगळ्यांना सांग म्हणजे सांगताना किंवा सा ऐकल्यावर आश्चर्य वाटेल की आपल्या ॲन्शियंट सायन्समध्ये आयुर्वेदामध्ये ज्याला प्रमेय म्हणलं जायचं मधुमेहाला किंवा डायबिटीसला, त्याच्यामध्ये तर वीस टाईप तसे बघायला गेलं तर डायबिटीसचे सांगण्यात आलेले आहेत. चरक संहितेमध्येच त्याचं मेन्शन केलेलं आहे. पण जेव्हा आपण मॉडर्न सायन्सचा विचार करतो त्यावेळेला प्रामुख्याने दोन पद्धतीचे डायबिटीस आपल्याला सांगितले जातात, जे आपल्याला कॉमनली माहीत आहे ते म्हणजे टाईप वन आणि टाईप टू. टाईप वन हे बऱ्याच वेळेला लहान मुलांच्यामध्ये दिसून येतं आणि त्यांच्यामध्ये इन्शुलिनच तयार होत नाही आणि त्यांना बाहेरून इन्शुलिन द्यायची गरज पडते. साधारण वयवर्ष चार पाच ते वयवर्ष पंधरा सोळा वीस वर्षापर्यंत टाईप वन डायबिटीस हे दिसून आलेलं आहे. आणि टाईप टू डायबिटीस जो कॉमन असतो, पंच्याण्णव टक्के डायबिटिक पेशंट्समध्ये जो दिसतो, जो इन्शुलिन रेझिस्टन्समुळे डेव्हलप होतो, की ज्यांच्यामध्ये इन्शुलिन तर तयार होत असतं पण ते इन्शुलिन साखरेला व्यवस्थित प्रोसेस नाही करू शकत, त्याचं मेटाबॉलिझम नाही करू शकत. आणि या टाईप टू डायबिटीज जो असतो तो रिव्हर्सिबल आहे असं म्हणतात. तो आपल्याला लाईफस्टाईलमधले चेंजेस करून किंवा कुठल्याही गोळ्याशिवाय, औषधांशिवाय आपल्याला कंट्रोलमध्ये पण आणता येतो, रिमिशनमध्ये पण घेऊन जा घेऊन जाता येऊ शकतो. त्यामुळे जर का आपल्याला असं कोण म्हणत असेल की सगळेच पद्धतीचे डायबिटीस आम्ही रिव्हर्स करतोय, सगळ्याच पद्धतीचे डायबिटीस आम्ही क्युअर करतोय, बरे करू शकतोय, तर ते मिथ आहे. त्याच्या त्या ती आपली एक पद्धतीची फसवणूक आहे. तर टाईप वन डायबिटीस हा पूर्णपणे रिव्हर्स करणं डिफिकल्ट असतं, पण तुम्ही जर का योग्य पद्धतीनं लाईफस्टाईल चेंजेस केले तर इन्शुलिनचे डोस तुम्ही कमी करू शकता, फ्रिक्वेन्सी कमी करू शकता आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्याला कंट्रोलमध्ये चांगल्या पद्धतीने ठेवू शकता. तिसरा एक जो कॉमनली डायबिटीस आहे जो पण पूर्णपणे रिव्हर्सिबल आहे असं समजलं जातं, तो म्हणजे गेस्टेशनल डायबिटीस. प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांच्यामध्ये जेव्हा प्रेग्नन्सी डेव्हलप होती त्यावेळेला हा डायबिटीस दिसून येतो आणि योग्य पद्धतीचे लाईफस्टाईल चेंजेस आपण केले तर आफ्टर प्रेग्नन्सी या डायबिटीसवर नियंत्रण पण मिळवता येतं आणि या गेस्टेशनल डायबिटीसला आपल्याला पूर्णपणे रिव्हर्स पण करता येऊ शकतं. अजून एक जो प्रकार जो कॉमनली बऱ्याचसारख्या ॲडल्ट लोकांच्यामध्ये किंवा ज्याला आपण म्हणतो यंग लोकांच्यामध्ये दिसतो, ह्याला लाडा असं पण म्हणतात, latent autoimmune diabetes in adults. हा साधारण टाईप वन सारखीच लक्षणं दाखवतो. काही इन्फेक्शनमुळं किंवा काही अँटीबायोटिकच्या ओव्हर युसेजमुळं वयवर्ष तीस नंतर अचानकपणे त्यांचे बीटा सेल काम करणं थांबून जातं किंवा जे बीटा सेल असतात ते रिमिशनमध्ये जातात, झोपलेल्या अवस्थेत जातात आणि त्यामुळं त्यांना बाहेरनं इन्शुलिन द्यायची गरज पडते आणि अशा वेळेला या लोकांना लाडा किंवा latent autoimmune diabetes in adults किंवा ॲडल्ट ऑनसेट डायबिटीस असंही ह्याला म्हणलं जातं. अजून एक ॲडल्टमध्ये दिसतो, त्याला मोडी असं नाव दिलं जातं, जे आता रिसेंटली हे केलेलं आहे. त्यालाच मला वाटतं टाईप फाईव्ह डायबिटीस असंही म्हणलं जातं. M O D Y, maturity onset diabetes in young, maturity onset diabetes in young. आणि ह्याला most of the time genetic susceptibly susceptibility आहे. इडिओपॅथिक आहे असं म्हणतात. इडिओपॅथिक म्हणजे अजूनही त्याचं कारण नाही सापडलेलं. इडिओसिन्क्रेटिक असंही म्हणू शकता की being a doctor we are idiots, आम्हाला अजूनही सापडलेलं नाही, म्हणून त्याला इडिओपॅथिक किंवा जेनेटिक असंही म्हणलं जातं. आणि हा डायबिटीससुद्धा कुठंतरी अजूनही त्याला पूर्णपणे रिव्हर्सल करता येत नाही किंवा कंट्रोल करायला पण डिफिकल्ट असतो. बऱ्याच वेळेला हे इन्शुलिनला सुद्धा रिस्पॉन्ड करत नाहीत, म्हणजे गोळ्यांना पण नाही करत आणि इन्शुलिनला पण नाही हे करत. यांचे बऱ्याच वेळेला फास्टिंग इन्शुलिन किंवा सी पेप्टाईडच्या लेवल नॉर्मल असतात. नाईन्टी नाईन पर्सेंट जे टाईप वन डायबिटीस पेशंट्स किंवा जे लेट ऑनसेट असतात त्यांच्यात सी पेप्टाईड लेवल कमी आढळून येतात. पण यांच्यामध्ये क्लासिकल एक न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असते आणि जेनेटिक ससेप्टेबिलिटी असते, ज्याला मोडी असं म्हणतात. निओनेटल डायबिटीस हा पण एक प्रकार आहे, ज्या लहान बालकांना सहा महिन्या म्हणजे जन्म झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत जर का डायबिटीस डिटेक्ट झाला असेल तर तो निओनेटल डायबिटीस म्हणून हे होतो. मोस्ट ऑफ the time हा पुढं जाऊन टाईप वन डायबिटीसमध्ये कन्वर्ट होतो आणि या वेळेला सुद्धा या तानुल्या बाळांना इन्शुलिनची आवश्यकता लागू शकते. फार रेअर आहे, पण point one point two percent निओनेट्समध्ये हे प्रमाण आता दिसायला सुरुवात झालेली आहे. अजून एक डायबिटीसचा प्रकार आहे, तो म्हणजे डायबिटीस इन्सिपिडस. डायबिटीस इन्सिपिडसमध्ये किडनीच व्यवस्थित काम करत नाहीत आणि किडनीच्याद्वारे एक्सेसिव्ह वॉटर आपल्या शरीरातनं बाहेर जातं, ज्याला डायबिटीस इन्सिपिडस म्हणतात. त्याचं प्रायमरी कारण किडनीमध्ये असले डिफिशियन्सी किंवा किडनीमधला हार्मोन व्यवस्थित काम करत नसतात आणि त्यामुळं जो होणारा डायबिटीस आहे त्यामुळे जी शुगर सत शरीरामध्ये वाढती की ज्याच्यामध्ये प्रिडॉमिनंटली युरिनच्याद्वारे शुगर शरीरातनं बाहेर जात असते, ज्याला डायबिटीस इन्सिपिडस असं पण म्हणतात. हा पण एक कॉमन पार्ट डायबिटिकमध्ये दिसून येतो. सो ओव्हर अँड ऑल जर का आपण याच्यामध्ये बघितलं तर type two diabetes, gestational diabetes, pre diabetes किंवा ओबेसिटी इंड्यूस डायबिटीस जे असतात हे सगळे रिव्हर्सिबल कॅटेगरीमध्ये येतात. जे पण इन्शुलिनच्या मेकॅनिझमशी किंवा स्वादुपिंडाशी निगडीत असलेले जे आहेत की जिथं बीटासेलचं फंक्शनच वर्क करत नाही आहे किंवा दुसऱ्या कुठल्या कारणामुळं जर का मला डायबिटीस डिटेक्शन झालं असेल तर ते डायबिटीस पूर्णपणे रिमिशन होणं किंवा रिव्हर्सल होणं डिफिकल्ट असतं. त्याला लाईफलॉंग इन्शुलिनची ट्रीटमेंट लागू शकते. अजून एक जो नवीन प्रकार कोरोनानंतर जो दिसला, इन्फेक्शन इंड्यूस किंवा ड्रग इंड्युस्ड, ड्रगच्या अतिवापरामुळं लाईक स्टिरॉइड्स असतात, अँटीबायोटिक्स असतात किंवा एखाद्या इन्फेक्शनमुळं लाईक कोरोना लाईक इन्फेक्शन असतं, टायफॉइड असतं, डेंग्यू असतं, त्यामध्ये काही कालावधीपुरता शुगर लेवल वाढतात आणि त्या ड्रगची मात्रा आपण कमी केली किंवा त्या ड्रगचे डोसेज आपण बंद केले की परत त्यांचा डायबिटीस चांगल्या पद्धतीने नियंत्रणात येऊ शकतो, ज्याला drug induced type two diabetes किंवा डायबिटीस असं आपण म्हणू शकतो. तर I think एवढी ही जी माहिती आता मी तुम्हाला दिली, ही या पद्धतीची माहिती जर का तुम्हाला आवडली असेल आणि अजूनही काही तुम्हाला गोष्टींबद्दल तुम्हाला जर का जाण जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्समध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं आहे ते जरूर मेन्शन करा. या डायबिटीज फ्री फॉरेव्हरच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी इथनं पुढं प्रयत्न करणार आहे.